आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मागच्या रविवारी दिनांक 27 रोजी मिरज बोलवाड रस्ता येथील अभिनंदन कॉलनी व गाढवे कॉलनी या ठिकाणी पूर संरक्षक भिंत बांधण्याचा कामाचा शुभारंभ माजी मंत्री, आताचे आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते मी घेतलेला होता. त्यावेळेला सर्व बोलवाडकर, बोलवाड रस्त्याचे सर्व नागरिक, त्या भागातले कॉलनीतले नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते. शुभारंभ झाल्यानंतर मी प्रास्ताविकमध्ये सांगितलेलं होतं की या कामाचा पाठपुरावा मी केलेला आहे आणि पक्षाच्या बाहेर जाऊन त्यावेळचे पालकमंत्री होते सुरेशभाऊ खाडे यांनी या कामासाठी 2 कोटीचा निधी दिलेला आहे. त्या भागातल्या ड्रेनेजसाठी सुद्धा त्यांनी 1 कोटी रुपये दिलेला होता आणि रस्त्यासाठी जवळजवळ 2 कोटीचा निधीसुद्धा त्या ठिकाणी त्यांना दिलेला होता. ते भाजपचे आमदार आहेत, मी काँग्रेसचा नगरसेवक असताना सुद्धा त्यांनी मला एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी दिल्यानंतर त्या भागातल्या नागरिकांच्या वतीनं त्या नागरिकांच्या समवेत त्यांचा यथोचित सत्कार करणं आणि त्या कामाचं उद्घाटन त्यांच्या समवेत करणं हे मी माझं आद्य कर्तव्य समजून त्या ठिकाणी भाऊंच्या हस्ते त्याचा शुभारंभ केला. शुभारंभ करत असताना माननीय खाडेसाहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये अगदी हसत खेळत म्हणजे गमतीनं की संजय मेंढे यांनी मला 4 इलेक्शनमध्ये काँग्रेस बाजूला सारून मदत केली असं त्यांनी वाक्य वापरलेलं होतं. पण प्रत्यक्षात मी तसं काही त्यांना मदत केलेली नाही. मी आघाडीचं आणि काँग्रेस पक्षाचंच या ठिकाणी मी आजपर्यंत काम करत आलेलो आहे. काँग्रेस पक्षाशी मी एकनिष्ठ आहे आणि त्यामुळं या ठिकाणी माझ्या वार्डामध्ये मशालला जवळजवळ 467 मताचं लीडसुद्धा या ठिकाणी आम्ही या शिवसेनेच्या तानाजी सातपुतेंना दिलेलं आहे. त्यांनी गमतीनं बोललेली गोष्ट या ठिकाणी व्हायरल झाली आणि त्या ठिकाणी काहींचा गैरसमज व्हायला नको म्हणून या ठिकाणी मी आज पत्रकार परिषद घेऊन आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की मी काँग्रेस पक्षाचं आणि आघाडीचंच काम केलेलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त कोणाचं काम केलेलं आहे. माझ्या वार्डामध्ये आमदार साहेबांनी त्यावेळेस पालकमंत्री असताना सुद्धा भरघोस निधी दिलेला आहे, त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांच्या वतीनं आम्ही आभारच मानतो. आणि या ठिकाणी निधी घेत असताना नागरिक हे नगरसेवकाला मतदान करतात, आमदारांना मतदान करतात, खासदारांना मतदान करतात. आम्ही निधीसाठी, नागरिकांच्या कामासाठी, नागरिकांच्या विविध सेवेसाठी जे काही भूमिका, मग गटर असेल, ड्रेनेज पाईपलाईन असेल, रस्ते असतील, त्या कामासाठी निधी उपलब्ध करण्यासाठी आम्हाला कुठल्याही पक्षाचे आमदार असले किंवा खासदार असले तर त्यांच्याकडे जाऊन तो निधी मागून घ्यावा लागतो, त्या कामाचा पाठपुरावा करावा लागतो आणि नागरिक सुविधा देण्याच्या दृष्टीने आम्हाला प्रयत्न करावे लागतात. मी आमदार साहेबांच्या, खाडे साहेबांच्याकडनं तर निधी आणलाच. मी खासदार संजय काका पाटील होते, त्यांनासुद्धा बरीच पत्र दिलेली होती, त्यांच्याकडे सुद्धा निधी मागण्यात घेतलेलं होतं. आज आमदार अजित पवार दादा गटाचे आमदार आपले इद्रिस भाई आज आपले गावचे सुपुत्र आहेत, त्यांच्याकडे सुद्धा निधी मागण्याचं पत्रसुद्धा या ठिकाणी मी देऊन वार्डाच्या कामासाठी असेल, मिरज शहराच्या कामासाठी असेल, निधी मागण्याचा मी प्रयत्न करतो. त्याचबरोबर असणारे आत्ताचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे सुद्धा मी निधी मागण्यासाठी पत्र दिले. निधी मागणं, नागरिकांच्या सेवेसाठी घेणं म्हणजे काय कुठल्या पक्षात प्रवेश करणं किंवा त्यांचा प्रचार करणं असं कधीही होत नाही.